करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
विश्वनाथराव पाटील मुरगुड सहकारी बँकेच्या वतीनं बँकेच्या अमृत महोत्सवी समारंभाच्या निमित्तानं आदरणीय आमचे नेते आदरणीय हसन मुश्रीफ साहेब आणि त्याचबरोबर आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल आम्ही मुरगुड सहकारी बँक आपल्या विश्वनाथराव पाटील सहकारी बँकेच्या वतीनं सर्व सभासदांच्या वतीनं मनापासून त्यांचे आम्ही आभार मानतो. त्याचबरोबर अजितदादांनी जे त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये काही सूचना आम्हाला दिल्या, निश्चितपणानं भविष्यामध्ये त्या गोष्टीकडे वाटचाल करण्याचा निश्चितपणानं आम्ही प्रयत्न करू आणि बँकेचा जो दर्जा आहे त्या दर्जाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागता कासव चालीनं का असेना आम्ही आमच्या बँकेची प्रगती करू.